RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ITIच्या नुकत्याच परीक्षा दिलेल्या फ्रेशर उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर नागपुरातील नामांकित संस्था संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर यांनी ITIचे नुकत्याच परीक्षा दिलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी, फ्रेशर प्रशिक्षणार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर यामध्ये कुठली आस्थापना आहे ते आपण बघूया. तर SMS_Limited, SMS_Limited ही मध्य भारतातील SMS infrastructure limited या नावानं ओळखली जाणारी कंपनी आहे. आता तिचं नाव नुकतंच SMS_Limited असं झालेलं आहे आणि ही मध्य भारतातली इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातली मोठी नामांकित कंपनी आहे, जी मायनिंगच्या क्षेत्रात, ज्यामध्ये कोल आणि मेटल माइन्स हे मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि राजस्थान या राज्यामध्ये या कंपनीचे मायनिंग आहेत, जे कोल आणि मेटलच्या मायनिंग आहेत. त्यामध्ये ITIच्या फ्रेशर उमेदवारांना, जे नुकताच परीक्षा दिलेली आहे अशा उमेदवारांसाठी आणि जे विद्यार्थी या अगोदर पास झालेले आहेत अशाही उमेदवारांसाठी ही एक सुवर्ण संधी संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर आपल्यासाठी सुवर्णसंधी घेऊन आलेली आहे. आणि ही या कंपनीची मुलाखत प्लेसमेंट ही दिनांक 20 ऑगस्ट 2025ला सकाळी 11 वाजता संस्थेच्या AVA हॉलमध्ये होईल. करिता परिसरातील व संस्थेतील उमेदवारांनी या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केलेले आहे. ITIच्या कुठल्या व्यवसायाला किती जागा आहेत ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे. Fitter-10 जागा, इलेक्ट्रिशियन 10 जागा, Diesel Mechanic 10 जागा, Motor Mechanic 5 जागा आणि Surveorच्या 2 जागा.
अशा एकूण 37 जागांसाठी SMS_Limited या कंपनीत ही पदभरती होत आहे. सुरुवातीच्या एक वर्षाच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये 18 ते 20 हजार ही सॅलरी असेल. तेव्हा चला मग, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे या कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी होण्यासाठी. हा व्हिडिओ आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त गरजू मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.